Vasmat विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे नेते मिलिंद यंबल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शेकडो युवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतलाय. यावेळी गजानन चव्हाण पैलवान वाघीकर मित्रमंडळातील शेकडो युवक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर, सरचिटणीस खोबराजी नरवाडे, सरचिटणीस उमेश नागरे, राजू भोसले, संदीप रणखांब, प्रल्हाद साळवे, शेवंतराव चव्हाण, काशीनाथ भोसले, ज्ञानू पैलवान वाघीकर आदींची उपस्थिती होती. गजानन ज्ञानदेव चव्हाण, अजय ज्ञानेश्वर कलंदर, दिगंबर कदम, नागेश गायकवाड, श्रीकांत गिरी, ओमकार थाटे, लखन आडे, कृष्णा वेद, गजानन गायकवाड, राजू शिंदे, यश हटकर, ऋतुराज जाधव, भागवत सूर्यवंशी, धनंजय ओवे, वैभव चकार्ण, साईनाथ कदम, कृष्णा देशमुख, राजू बोकाटे, विजय चव्हाण, शुभम चव्हाण, गोविंद जाधव, चंद्रकांत बेले, गोविंद साल्वे, तुकाराम थोरात, विकी आटकरे, आशिष इंगोले, परसराम जाधव, भागवत सूर्यवंशी, प्रताप गायकवाड, संकेत धुळे, श्रेयस खंदारे, दशरथ कुबडे, गोरख चव्हाण, रामेश्वर साळवे आदी युवकांनी भारतीय जनता पार्टीत मिलिंद यंबल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतला आहे. सध्या वसमत विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे नेते मिलिंद यंबल यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू असून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भारतीय जनता पार्टीत शेकडो युवक प्रवेश घेताना पाहायला मिळत आहेत. सध्या मिलिंद यंबल हे वसमत विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाऊन भेटी घेत आहेत. दरम्यान शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य गोरगरिबांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी प्रयत्न करत असताना त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळत आहे.